नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत ज्या घराच्या दरवाजावर हे चार कामं केली जातात त्या घरात माता लक्ष्मी आनंदाने प्रवेश करते. तर मंडळी, सर्वांनाच वाटतं की आपल्या घरात लक्ष्मीचं आगमन व्हावं, लक्ष्मी आपल्या घरामध्ये चिरकाळ टिकावी, म्हणून आपण लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही प्रयत्नसुद्धा करतो. पण लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी व आपल्या घरात त्यांना बोलावण्यासाठी काही उपाय आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, प्रातःकाळी माता लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करतात. त्यांना घरात बोलावण्यासाठी, चिरकाळ आपल्या घरात टिकण्यासाठी म्हणून आपण सकाळी सकाळी हे चार कामं आपल्या मुख्य दरवाजावर केली पाहिजेत. तर मंडळी, प्रातःकाळी माता लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करतात. त्यांना आपल्या घरात बोलावण्यासाठी, त्यांनी आपल्या घरात स्थिर व्हावी म्हणून आपण सकाळी सकाळी हे चार काम करणार आहोत, जे केल्यामुळे माता लक्ष्मी काहीच विचार न करता आपल्या घरामध्ये प्रवेश करतात. तर मंडळी, माता लक्ष्मी प्रातःकाळी पृथ्वीचे भ्रमण करत असताना त्यांच्या मागे अलक्ष्मी सुद्धा भ्रमण करते. अलक्ष्मी ही माता लक्ष्मीची मोठी बहीण असून ही लक्ष्मीची खूप ईर्ष्या करणारी आहे व ती म्हणते, माझी कोणी पूजा करत नाही, माझी कोणी आराधना करत नाही, तर मी नेहमी तुझ्याबरोबरच राहणार. म्हणून दरिद्रा देवी म्हणजे अलक्ष्मी ही लक्ष्मीच्या मागे मागे राहत असते. तर मंडळी, सकाळी लक्ष्मीच्या आगमनाच्या वेळी आपण आपल्या दरवाजावर हे चार कामं करत असाल तर त्यांच्या घरात लक्ष्मी आनंदाने प्रवेश करते व यापैकी एकही काम आपल्या दारावर होत नसेल तर माता लक्ष्मी घरात प्रवेश करत नाहीत, तर दरिद्रा देवी म्हणजे अलक्ष्मी घरामध्ये प्रवेश करते. अलक्ष्मी घरामध्ये प्रवेश केल्यानंतर घरामध्ये कुठलीच गोष्ट शुभ घडत नाही. घरामध्ये भांडण, कलह, मतभेद होऊ लागतात. त्याचबरोबर घरामध्ये पैसा टिकत नाही, पैसा बरकत येत नाही. पैसा घरामध्ये आल्यासारखा तर वाटतो, पण कुठे जातो व कसा बाहेर जातो हे आपणास कळत नाही. आपणास आपल्या घरामध्ये लक्ष्मीला बोलवायचं आहे की अलक्ष्मीला हे आपल्यावर निर्भर आहे. तर माता लक्ष्मीला स्वच्छता व पवित्रता आवडते, या उलट अलक्ष्मीला अस्वच्छता व अपवित्रता आवडते. तर मंडळी, सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम आपण दरवाजा झाडून काढतो, ही आपली परंपरा आहे. आजसुद्धा या परंपरेचं पालन केलं जातं. सकाळी उठल्यानंतर आपला दरवाजा झाडून काढल्यामुळे माता लक्ष्मीला प्रसन्न वाटते. जर आपल्या घरामध्ये लक्ष्मीला बोलवायचं असेल तर मुख्य दरवाजा हा स्वच्छ ठेवलाच पाहिजे. मराठीमध्ये अशी एक म्हण आहे की घराची कळा अंगण सांगत असतं. तर मंडळी, अंगण स्वच्छ असेल तर घरामध्ये स्वच्छता असतेच हे निश्चित आहे.
माता लक्ष्मी म्हणतात, ज्या घरातील स्त्री दरवाजा झाडून स्वच्छ करते आणि पाणीसुद्धा शिंपते अशा घरात मी प्रवेश करते. याची सुद्धा एक योग्य पद्धत आपल्या शास्त्रात सांगितलेली आहे. संध्याकाळी सर्व कामं झाल्यानंतर एक तांब्याचा तांब्या पाणी भरून ठेवावा. तांब्या तांब्याचाच घेतला पाहिजे. तांब्या तांब्याचाच का? तर संध्याकाळी पाणी भरून ठेवल्यामुळे तांब्यातील पाण्याला गंगाजला एवढे महत्त्व प्राप्त होत असते. म्हणूनच तांब्याचा तांब्या आपणास घ्यायचा आहे. सकाळी उठल्यानंतर चौकटीवर तांब्यातील पाणी शिंपडायचे आहे. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराची चौकट ही संपूर्ण घराची मूळ असते. असे पाणी शिंपडल्यामुळे घरातील वातावरण शुद्ध व पवित्र होते. कारण घराची चौकट जर पवित्र होत असेल तर संपूर्ण घर पवित्र होणार हे नक्की आहे. चौकटीवर पाणी शिंपडल्यानंतर चौकटीची पूजा करावी. हळदी कुंकू अक्षता व फुलाने चौकटीची पूजा करायची आहे. चौकटीच्या समोर हळदीने दोन्ही बाजूला एक एक स्वस्तिक काढायचं आहे. तर मंडळी, चौकटीची पूजा केल्यामुळे घरातील वातावरण खूप आनंदी राहतं, हे नक्की करून बघा. ज्या घराच्या दरवाजासमोर रांगोळी काढली जाते त्या घरात माता लक्ष्मी हसत हसत प्रवेश करते. रांगोळीतील रंग माता लक्ष्मीला आकर्षित करतात. रांगोळी काढल्यानंतर त्यावर हळदी कुंकू वाहिले पाहिजे, कारण रांगोळी ही सुवासीन मानली जाते. यामुळे दरवाजाच्या समोर किंवा देवासमोर आपण कुठल्याही जागी रांगोळी काढत असाल त्यावर हळदी कुंकू अवश्य अर्पण केलं पाहिजे. माता लक्ष्मी घरात प्रवेश कराव्या, माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर व्हाव्या यासाठी दाराच्या समोर रांगोळी रोज काढावी. या रांगोळीतील रंग आपल्या घरात, आपल्या संसारात रंग भरत असतात. तर मंडळी, हा उपाय सुद्धा नक्की करून बघा. पुढचा उपाय, सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे करून एक पाण्याची कळशी उत्तर दिशेला भरून ठेवायची आहे. म्हणजे यामुळे माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करते, कारण उत्तर दिशा ही माता लक्ष्मी व कुबेर भगवान यांची आहे. माता लक्ष्मी व कुबेर देवता हे धनाचे व समृद्धीचे देवता आहेत व पाणी सुद्धा समृद्धीचे प्रतीक मानले जाते. म्हणून या दिशेला पाण्याची कळशी किंवा कलश नक्की भरून ठेवावा. यासाठी सकाळी लवकर उठून हे चार कामं आपल्या मुख्य दरवाजावर केले पाहिजे. तर मंडळी, हे चार कामं सकाळी उठून जी स्त्री करेल त्या घरात लक्ष्मी आनंदाने प्रवेश करते. यापैकी एकही काम जर आपण आपल्या मुख्य दरवाजावर करत नसाल तर माता लक्ष्मी घरात प्रवेश करणार नाही, तर आपल्या घरामधून त्या कायमच्या निघून जातील. आपल्या दरवाजावर या चार कामापैकी एकही काम होत नसेल दरिद्रा घरात प्रवेश करते.
ज्या घरातील लोक उशिरापर्यंत झोपतात ज्या घरातील लोक उशिरापर्यंत झोपतात, घराचं अंगण झाडत नाहीत, घराच्या समोर पाणी शिंपडत नाहीत, त्या घरात अलक्ष्मी म्हणजे दरिद्रा प्रवेश करते. ज्या घरातील स्त्रिया उशिरा उठतात व अवेळी पूजा करतात, म्हणजे योग्य वेळी पूजा करत नाहीत, अशा पूजेला अर्थच राहत नाही. अशा घरी सुद्धा दरिद्रा देवी प्रवेश करते. आपल्या घरात लक्ष्मीला आमंत्रित करायचं आहे की अलक्ष्मीला हे आपल्या कर्मावर अवलंबून असते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत घराच्या दरवाजावर हे चार कामं केल्यामुळे माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करते. आपल्या घरामध्ये कायम माता लक्ष्मीचं निवास असतं, म्हणून घराच्या मुख्य दरवाजावर ही चार कामं केली पाहिजे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.